मित्रांनो, आजकाल कोणती गोष्ट अशी आहे की ती गुगलवर सर्च केली जात नाही? स्वयंपाकाच्या रेसिपी पासून ते एव्हरेस्ट शिखर चढण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट आपण आज मोबाईलमध्ये सर्च करतोय आणि आपल्याला हे सर्च करायचं असतं गुगलमध्ये. आता गुगलमध्ये सर्च करण्यासाठी फक्त उपयोगाच्याच गोष्टी नाहीत, तर काही गैरकृत्य करण्यासाठी सुद्धा सर्च केल्या जातात. अशाच केरळमधल्या ग्रीष्मा नावाच्या एका तरुणीनं एक गैरकृत्य करण्यासाठी गुगलमध्ये सर्च केला आणि ते सर्च होतं खुनाचं. गुगलमध्ये सर्च करून खून कसा करायचा आणि त्याचे पुरावे नाही सापडले पाहिजेत याच्याबद्दल तिनं सर्च केला. ते सर्च करून तिनं तो प्रयोग अंमलात आणला, मित्राचा खून देखील केला. परंतु त्याच्यानंतरही तिचा हा गुन्हा उघडकीस आला आणि तो फक्त उघडकीस आला नाही तर तो तिला थेट फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन गेला. मात्र या गुन्ह्यामध्ये साक्षीदार कोण ठरलं तर हेच गुगल, ज्या गुगलने सर्च केला होता तेच गुगल साक्षीदार म्हणून कोर्टात उपयोगाला आलं आणि या तरुणीला कोर्टानं थेट फाशीची शिक्षा सुट ठोठावली. नेमकं हे कुठलं प्रकरण आहे, या तरुणीनं आपल्या मित्राचा खून का केला, या संपूर्ण विषयावरतीच आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय क्राईम फॅक्ट्स. हे प्रकरण आहे केरळातलं. कन्याकुमारी जिल्ह्यातल्या देवीकोडे गावाच्या परिसरामध्ये राहणारी ग्रीष्मा आणि शेरॉन हे तरुण आणि तरुणी एकमेकाच्या खूप प्रेमात होते. शेरॉन हा ग्रीष्मावरती अत्यंत आणि जीवापाड प्रेम करत होता, परंतु ग्रीष्माच्या कुटुंबियांचा ह्या दोघांच्या लग्नाला विरोध होता. ग्रीष्मा कुटुंबाच्या सांगण्यावरून दुसऱ्या मुलासोबत लग्नाला तयार झाली. जो दुसरा नवरदेव होता तो भारतीय लष्करात नोकरीला होता. ग्रीष्माचं साखरपुडा देखील पार पडला. आता ग्रीष्माचा साखरपुडा पार पडल्याच्या नंतर ग्रीष्माला भीती वाटायला लागली की शेरॉन हा पुढे जाऊन आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काहीतरी अडचणी आणेल. तिनं शेरॉनला समजून सांगायला सुरुवात केली की आता माझा साखरपुडा झाला आहे, तू माझा नाद सोड, माझा विचार सोड. परंतु शेरॉन हा तिच्यावरती जीवापाड प्रेम करत होता. शेरॉन हा सहजासहजी मान्य करत नव्हता. त्याची मानसिकता नव्हती ग्रीष्माला सोडण्याची. त्यानंतर मात्र ग्रीष्माला शेरॉन हा अडचणीचा वाटू लागला. लग्नाच्या अगोदरच आपण शेरॉनचा काटा काढला पाहिजे असे विचार तिच्या डोक्यात येऊ लागले. मग ग्रीष्माने शेरॉनच्या खुनाचा कट रचला, परंतु तिला कायद्याच्या कचाट्यात देखील अडकायचं नव्हतं. मग ग्रीष्माने त्याच्यावरती विष प्रयोग करण्याचं नियोजन केलं. आता विष प्रयोग करताना सुद्धा आपल्यावरती कोणतीच वेळ येऊ नये आणि आपण कायद्याच्या कचाट्यात अडकू नये याची काळजी ग्रीष्मा घेत होती. आणि मग त्यावेळेस तिनं गुगलवरती शोधायला सुरुवात केलं असं विष की ज्याच्यामुळं शेरॉनचा मृत्यू तर होईल, परंतु आपण सापडणार देखील नाही. जवळपास ग्रीष्माचा हा प्रयोग सक्सेस झाला. ग्रीष्मानं एक दोन वेळा सोडून तीन वेळा शेरॉनवरती विषाचे प्रयोग केले, मात्र शेरॉन त्याच्यामधून बचावत होता. शेवटचा प्रयोग म्हणून तिनं शेरॉनला आयुर्वेदिक औषधाच्या नावाखाली एक विष दिलं आणि त्याच्यामध्ये शेरॉनचा मृत्यू झाला. शेरॉननी ज्यावेळेस हे आयुर्वेदिक औषध घेतलं त्याच्यानंतर त्याला जुलाब उलट्यांचा त्रास होऊ लागला. शेरॉनच्या कुटुंबियांनी त्याला कन्याकुमारीतल्या एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. शेरॉनवरती उपचार चालू होते, मात्र शेरॉनचं यकृत, किडनी ह्या सगळे अवयव हळूहळू डॅमेज व्हायला लागले आणि अखेर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी शेरॉनचा मृत्यू झाला. परंतु सगळ्यात महत्वाचं, शेरॉनच्या मृत्यूची नोंद ही नैसर्गिक मृत्यू म्हणून पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. शेरॉनच्या मृत्यूची नोंद त्या प्रकारे नोंदवण्यात आल्यामुळं ह्या प्रकरणाचा पुढे तपास होणार की नाही अशी देखील शंका होती. असंच असताना शेरॉनच्या घरच्यांचा मात्र ग्रीष्मावरती संशय होता. शेरॉनच्या आई वडिलांनी पोलिसांकडे दाद मागितली आणि शेरॉनच्या मृत्यूची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. या तक्रारीवरून केरळ पोलिसांनी शेरॉनच्या मृत्यूचा तपास करायला सुरुवात केली. शेरॉनच्या आईवडिलांच्या तक्रारीवरून तपास सुरू झाला. त्याच्यासाठी एक विशेष पथक देखील नेमण्यात आलं आणि या पथकाची जबाबदारी दिली डीसीपी रशीद यांच्याकडे. डीसीपी रशीद यांनी या प्रकरणाचा खोलात जाऊन तपास करायला सुरुवात केली. मात्र शेरॉनचा मृत्यू झाल्यामुळं दुसऱ्या बाजूला ग्रीष्मा घाबरलेली होती. ग्रीष्मानं ओळखलं होतं की कदाचित हे प्रकरण आपल्यापर्यंत पोहोचू शकतं. त्यावेळेस तिनं मोबाईलमध्ये असलेलं दोघांच्या मधलं चॅट, दोघांच्या मधले कॉल रेकॉर्डिंग सर्व काही डिलीट करून टाकलं. दोघांमध्ये झालेलं संभाषण याच्यातला एकही पुरावा ग्रीष्मानं तिच्या मोबाईलमध्ये ठेवला नाही. परंतु आपण नष्ट केलेला पुरावा हा उद्या पोलिसांना सापडेल याची भीती देखील तिला होती. म्हणून परत तिने एकदा गुगलवर सर्च केलं की मोबाईलमध्ये नष्ट केलेली वस्तू, मोबाईलमधलं डिलीट केलेले चॅट परत रिकव्हर करता येतं का किंवा ते मिळून येतं का. आणि गुगलच्या सर्च इंजिनमध्ये ह्या गोष्टी तशाच राहत होत्या. त्याच्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेस ग्रीष्माचा मोबाईल हस्तगत केला आणि त्याच्यामध्ये लक्षात आलं की हिने सर्व गोष्टी ज्या शेरॉन बरोबर झालेलं चॅटिंग आहे, फोन कॉल्स आहेत, ह्या सर्व काही डिलीट केलेलं आहे. पोलिसांचा संशय बळावला होता. त्यानंतर पोलिसांनी ग्रीष्माचा मोबाईल केरळच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला. फॉरेन्सिक लॅबमध्ये ग्रीष्माचा सर्व गुगलचा डेटा रिकव्हर करण्यात आला, जो गुगल क्लाउडला सेव्ह होता. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं, दोन दिवसापूर्वीच ग्रीष्मानं आपण नष्ट केलेलं चॅटिंग आणि कॉल रेकॉर्डिंग परत मिळवता येतं का अशा प्रकारचा देखील एक सर्च केला होता. त्याच्यावरून पोलिसांचा संशय अधिक बळावला. पोलिसांनी ग्रीष्माला ताब्यात घेतलं आणि पोलिसी भाषेत विचारल्याच्या नंतर ग्रीष्मानं केलेला गुन्हा कबूल केला. नैसर्गिक मृत्यू झालेल्या शरॉनचा खून झाल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यानंतर ग्रीष्मावरती हा खुनाचा खटला दाखल करण्यात आला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या खुनाच्या खटल्यामध्ये कोणीही प्रत्यक्षदर्शी पुरावा नव्हतं, कोणीही I witness नसताना हा खुनाचा खटला चालला. हा हा खुनाचा खटला चालवणं तसं प्रचंड जिकरीचं काम असल्याचं या खुन्या या खटल्यातील सरकारी वकील विनीत कुमार यांनी सांगितलं. परंतु पोलिसांनी केलेला तपास आणि विनीत कुमार यांनी कोर्टाच्या समोर सादर केलेले डिजिटल पुरावे हे ग्राह्य धरून ग्रीष्माला न्यायालयानं थेट फाशीची शिक्षा सुनावली. आता डिजिटल पुराव्यांच्या आधारावरती फाशीची शिक्षा सुनावल्याची कदाचित देशातली ही पहिलीच घटना आहे. मात्र या घटनेचा निकाल देताना न्यायाधीशांनी शेरॉन हा एक प्रामाणिक आणि मनापासून प्रेम करणारा व्यक्ती होता आणि ग्रीष्मानं एका खऱ्या प्रेमाची हत्या केली अशा प्रकारचं ग्राउंड धरून, अशा प्रकारचं मत व्यक्त करून ग्रीष्माला फाशीची शिक्षा दिली. एकंदरीतच काय की डिजिटल पुराव्यांच्या आधारे फाशीची शिक्षापर्यंत पोहोचण्यात आलेलं कदाचित हे पहिलंच प्रकरण असावं. मात्र या घटनेकडे पाहिल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात येते की आपण किंवा कोणताही गुन्हेगार हा कितीही पद्धतीने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत असला तरी सुद्धा गुन्हेगार हा पुरावा ठेवतोच, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. मात्र या केसमध्ये पोलिसांनी केलेला कसून तपास, त्याच्या बाबतीत मिळवलेले डिजिटल पुरावे हे मात्र अत्यंत महत्वाचे होते आणि याचीच कौतुकाची थाप देखील या न्यायालयानं या खटल्यामध्ये पोलिसांचं कौतुक करून मारलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं की डिजिटल पुराव्यांच्या आधारे हा खून खटला जरी चालला असला तरी सुद्धा मोबाईलमध्ये बघून खून करणं आणि तो पचवणं हे अजिबात सोपं नाही, हेच या ग्रीष्माच्या फाशीच्या शिक्षेवरून लक्षात येतं. सगळ्यात महत्वाचं की जर ग्रीष्माला नातं तोडायचंच होतं तर तिनं शेरॉनला सोडणं महत्वाचं होतं. ग्रीष्मानं केलेला हा खून प्रेमाचा आणि माणुसकीला काळीमा फासणारा होता. ह्याच गोष्टी डोळ्यासमोर ठेवून न्यायालयानं निकाल दिला आणि ग्रीष्माला फाशी झाली.
ग्रीष्मानं केलेल्या ह्या कृत्याबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं हे जरूर कळवा. सगळ्यात महत्वाचं, मोबाईल आणि इंटरनेटच्या माध्यमातून ज्या पद्धतीने चांगल्या गोष्टी मिळतात त्याच पद्धतीनं त्याचा वाईटही उपयोग होतो. याबद्दल सुद्धा सुजाण प्रेक्षकांनी जरूर व्यक्त व्हावं ही विनंती. पुन्हा एकदा, अजून जर तुम्ही आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.